अर्धवट रोड क्रॉसिंगचे काम तात्काळ पूर्ण करण्याबाबत मुख्याधिकारी यांना निवेदन. सेलू शहरातून गेलेला हायवे नंबर 248 ब ला हायवेला लागून असणारे नगरपरिषदेच्या हद्दीतील रोड हे हायवेपेक्षा खाली गेले आहेत. हायवेच्या कंत्राटदारानं माती टाकून रॅम्प बनवले होते, ते या पावसानं माती वाहून गेली आहे. त्यामुळे ये जा करणाऱ्या नागरिकांचे हाल होत आहेत. विशेषतः लहान मुले, ज्येष्ठ नागरिक व महिलांना त्रास होत आहे. ते या चिखलातून पडत आहेत व जखमी होत आहेत. तरी माननीय मुख्याधिकारी साहेबांनी पाहणी करून सिमेंट कॉन्क्रीटचे रॅम्प बनवून नागरिकांची होणारी गैरसोय दूर करावी व तसेच केबा शाळेकडे जाणाऱ्या रस्त्यावर लहान मोठे मोठे खड्डे पडलेत, त्या पावसाचं पाणी साचून लहान मुलं पडत आहेत. नालीवरचे ढापे तुटलेत. हे सर्व पाहणी करून दुरुस्त करण्यात यावं असं निवेदन विठ्ठल कोकर, भाजपा ओबीसी मोर्चा शहराध्यक्ष यांच्या वतीनं देण्यात आले आहे. या निवेदनावर दत्तात्रय पवार, दत्तात्रराव जाधव, बालाजी काचेवार, गणेश गोरे आदींच्या स्वाक्षरी आहेत. DSP news live Selu प्रतिनिधी शिवाजी पवार.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.